ऊसतोड कामगार हा शब्द आपल्या कानावर पडल्यावर डोळ्यासमोर चित्र उभं राहतं त्या व्यक्तींचं, ज्यांना वर्षातील सहा महिने आपलं घर सोडून बाहेर राहावं लागतं. ज्या ठिकाणी जागा भेटेल त्या ठिकाणी त्यांना राहावं लागतं. रात्री अपरात्री उठून त्यांना ऊस तोडावं लागतं. त्यांना मूलभूत सुविधा देखील नाहीत, आरोग्याच्या सुविधा नाहीत. त्यांच्या मुलांचं शिक्षण या ऊसतोडीमुळंच त्यांच्या मुलाचे शिक्षण हे प्रवाहाच्या बाहेर गेले. या ऊसतोड कामगारांचे काय काय प्रश्न आहेत, त्यांना ऊस तोडताना कोणत्या कोणत्या समस्यांना सामोरं जावं लागतं आणि ह्या सहा महिन्याच्या कालावधीनंतर ते काय काम काय काम करतात, या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी प्रमोद, आपण पाहताय जनता आवाज.
साहेबराव अशोकराव पांचाळ, भारसवाडा राहणार. आम्ही भारसवाडा गा गावामधील वडगाव शिवारातील ऊस तोडायलो. पण अशा काय बक बकळ काय अशा समस्या आहेत की हे लोकायला मेडिकल नसते, बकळ काही योजना असतात, पण याच्यामध्ये हे जे आमचे लोक आहेत ते पुरीचे समजा, पण त्याच्यामध्ये काही बकळ अजून अडचणीत ना.
जवळून घ्या जरा, जवळून.
आज समजा भाव वाढला म्हणून आम्हाला केंद्र सरकारचे उपकार आहेत मोदी साहेबाचे, पण याच्यामधून ह्या लोकायला काही अवजार कमी, ह्या लोकाला बूट पाहिजे, स्पेशल कारखान्याचा बूट जर तोडायचा असेल ते वेगळा पाहिजे, बाया माणसाला बी बूट घालायला पाहिजे. पुन्हा नंतर याच्यामधली अजून योजना की बा हे जे आमचे पैसे वाढ झालेले आहेत तर अजूनसुद्धा याच्यामध्ये वाढ करून ह्या लोकांना गोरगरिबासाठी, मी सुद्धा त्या त्याचाच माणूस आहे, पण याच्यातलं बोनस काढून आपल्याला लास्टपर्यंत देताना आम्हाला समजा जर लाख रुपये देत असेल कारखाना, पण जाताना आमच्या खिशामध्ये दहाही हजार रुपये नसतात, कारण आम्ही कटून टाकलेली असती उचल. मग आम्ही भानगडीमध्ये येतो, मग भानगडीत आल्यामुळे सगळा व्यवहार आमचा अंदरमध्ये यायलेला आहे. म्हणून याची सगळी दक्षता केंद्र सरकारनं घ्यावं नाही. ह्या लोकायला प्रत्येक टोळीला जाताना ह्या लोकांचं काय रुपया दोन रुपये बोनस होत असेल तर ह्याला चांगल्या रूपामध्ये देऊन याची दिवाळी चांगली साजरी करावं, ही माझी मोदी साहेबाला नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
केव्हापासून तुम्ही हे ऊसतोडीचं काम करता?
मी छप्पन रुपयापासून ऊस तोडला सर.
छप्पन रुपयापासून.
हा, मी सुद्धा एक कार्पेंटर आहे, पण काही अंधार आल्यामुळं आम्ही केळीचं बियाणं घेतलं, आम्ही ऊस लावायचा कुठं? पुन्हा याच्यामध्ये एक प्रश्न मोठा आहे, ज्या लोकांना जमीन नाही त्या लोकांना गुरं आहेत. आमच्याकडे दोन गाई आहेत, काही लोकांकडे ढोरं आहेत, पण याच्या काही प्रश्न अजून बकळ आहेत की याच्यामध्ये काही लोकांना जमीन आहे, जमीन बी करता येईना त्याला आणि काहीच नाही, ह्या धंद्याला जाता आणि काही नाही. सर्व लोक धंदा करू शकतात, फक्त ह्या लोकांकडे नोंद घ्या, खरंच हे लोक काम करणार आहेत का काय. ज्यावेळेस आम्ही नोटरी करतो त्यावेळेसच तुम्हाला कळायला पाहिजे की बाबा किती लोक हे कारखान्याला येतात. तर ह्या लोकांना काय बोनसच्या माध्यमातून आजवर नाही भेटलं, पण इथून पुढे भेटत आहे का तेव्हा कारण मुकदमाला बी ताण येणार नाही. आणि आम्हाला जर जाते वेळेस जर वीस हजार रुपये येऊ लागले तर आम्ही पळून कशाला जातो? म्हणून बाबा सुबलन चपलन जर व्यवहार करायचा असेल आणि सोन्याचा घास जर भरवायचा असेल थोडी आणि शाळेची व्यवस्था करावं.
ही माझी मोदी साहेबाला नम्र विनंती.
जेव्हा तुम्ही ऊस तोडायला येता सहा महिने तुम्हाला घरदार सोडावं लागतं, मग तुमच्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न निर्माण होतो.
हां,
म्हणजे हां.
नाही नाही सर, याच्यामध्ये कसं आहे, काही मुलं वसतिगृहावर आम्ही घातलेले आहेत आणि काही मुलं घरीच आहेत, पण ती योजना सगळी बिघडली चालली ना. मूल जर स्वतःजवळ जर असलं तर ते सगळं होतं, नाहीतर मग गावोगावावर इंग्लिश स्कूल ठेवून ते मुलं जर शाळेवर जर नेले या गरीब लोकांची तर अतिउत्तम होईल. हे माझं म्हणणं आहे ना, असंच करा. शाळा घरी जरी असली तरी मुलगा शिकू शकते आणि आपण इकडं असलं तरी शिकू शकते, पण असा जोड होईना ना जास्त लेकरं बाळा असल्यामुळं. तर हे इंग्लिश स्कूलच्या माध्यमातून जर केलं तर हे सक्सेस होऊ शकते शाळेचं बी.
वर्षातून सहा महिने तुम्ही ऊसतोडीचं काम करता, मग आता सहा महिने संपल्यानंतर मग तुमच्या हाती काय काम असतं?
हो, काय नाही, हेच आम्ही थोडं मोलमजुरी करतो, कोणी मोलमजुरी इकडे तिकडे काम करून थोडं गुजारा करतो. हो
फक्त ह्या ऊसतोडीच्या या मजुरीवर तुमचा उदरनिर्वाह चालतोय सध्या.
हो हो, याच्यावर चालतंय आणि याच्यावर चालणार हे मोठा व्यवहार आहे. फक्त एवढीच आहे की बाबा माझं म्हणणं एक की याच्यापासून सगळ्याला लाभ व्हावं, हेच माझं म्हणणं आहे. सगळ्याला तुम्ही खबर कळवावं, ही माझी नम्र विनंती.
परत मोदी साहेबाचं आभार आहेत की यांनी तोडमजूर वाढवलेली आहे आणि त्या तसेच त्याच्याबद्दल आणखीन एक अ, का विषय जाण्याची जास्त गरज आहे की लेबर जे ऊस तोडायलेत, ऊस तोडणाऱ्याच्या मुलाच्या शाळेची सोय आ- आ- अद्याप नाही झालेली झालेली आहे काय जिल्ह्यात, असं साईडला आमचा बीड जिल्हा आहे तिकडं पण आहे थोडीफार. तसं ह्यांना आणि एक ऊसतोड कामगार म्हणून एक कार्ड द्यावे की ज्यांनी कुठं पण दाखवलं एक तर यांचा दवाखाना व्यवस्थित व्हावा आणि एखाद्या मोठ्या हॉस्टेलमध्ये टाकायचं असलं तिथं बी काही स- सोय व्हावी त्यांची.
ऊसतोड कामगारांना एक अ, मूलभूत सुविधा म्हणजे आरोग्याच्या सुविधा नाही, त्या आरोग्याच्या सुविधा लवकरात लवकर उपलब्ध करून द्याव्यात ही त्यांनी अपेक्षा सरकारकडून केलेली आहे.
परिस्थितीमुळं घरी करणार कोणीच नाही.
हां. हं, हं.
बाबा आजारी राहतात, आई आई मीच काम करते, दोघीच करतात.
हं. हं. बरं.
हम्म.
मनीषा भालेराव या मुलीचं नववीपर्यंतचं शिक्षण झालंय. केवळ घरची परिस्थिती नाजूक असल्यामुळे या मुलीला नाईलाजाने ऊसतोडीचं काम करावं लागतंय. काय सांगाल ताई, तू पाच वर्षापासून तुम्ही ऊसतोडीचं काम करता, तुमचं गाव कोणतं?
हो, पाच वर्ष झालं. आमचं गाव परभणी.
परभणी.
हो.
मग पाच वर्षापासून तुम्ही हे ऊसतोडीचं काम करता, अं, मुलं बाळ किती आहेत तुम्हाला?
हो. चार आहेत, दोन पोरी दोन पोरं.
बरं बरं. शिकायला आहेत का ते?
हो, दोन आता यावर्षी हॉस्टेलला टाकले असतं मोदी शाळेमध्ये. हा हा आणि दोन संघ आहेत पोरं.
हॉस्टेलला टाकलेत. अं, दोन आता जी आहेत ते त्यांचं शिक्षण?
त्याचं शिक्षण काय आता आम्हीच इकडं सहा महिने झालं घर सोडून आहेत.
हं, हं.
ऊसामुळे लेकराला शिक्षणच नाही.
हं, हं.
त्याच्या शिक्षणाची सोय आता सरकारनं करायला पाहिजे.
हं, हं.
आमच्या लेकराची काहीतरी नियोजन लावायला पाहिजे शाळाचं.
हं, हं, हं.
आमचं एवढंच म्हणणं आहे, आमच्या लेकराच्या शाळेचं बराबर त्यानं करावा.
हं. तुम्ही पाहता की ताईचं म्हणणं आहे की आमचे दोन मुलं हॉस्टेलवर टाकलेत, पण ह्या दोन मुलांचं काय, दोन मुलांचं शिक्षण अ, इथं थांबलेलं आहे. केवळ आम्हाला ऊसतोडीचा हा व्यवसाय करावा लागल लागत असल्यामुळे आमच्या दोन मुलाचं शिक्षण थांबलेलं आहे. या दोन मुलांच्या शिक्षणाची व्यवस्था सरकारने करावी. हॉस्टेलची सोय केलेली आहे, पण हॉस्टेलच्या हॉस्टेलमध्ये या मुलं सगळ्याच मुलांना ॲडमिशन भेटत नाही, असं देखील या ऊसतोड कामगारांचं मत आहे.
घरी सांभाळायला बी कोणी नाही ठेवा घरी कोणाचं, तर घरी सांभाळायला कोण नाही.
हं, हं. हं, हं.
त्याच्यामुळे मग ते दोन टाकून दिले हॉस्टेलला आणि दोन संघ आणले.
हं.
आता त्यांची शाळा बुडायली.
हं, हं. हं, हं. भाऊ, तुम्ही कधीपासून हे ऊसतोडीचं काम करता?
ते आत आठ वर्ष झालं बघा ऊसतोडीचं काम च्या करतो मी.
गेल्या आठ वर्षापासून इथपर्यंतचा तुमचा प्रवास ऊसतोडीचा, काय काय अनुभव आले, काय काय अडचणी आल्या तुम्हाला?
हो. अडचणी लेकराबाळाचं शिक्षण काहीच नाही सर.
हं, हं.
आणि पुन्हा सोय लागत नाही राहण्याची.
कि किती मुलं किती आहेत तुम्हाला?
तीन मुलं आहेत.
तीन मुलं.
हो.
आणि तुमचं गाव कोणतं, कुठं राहतं?
भारसवाडा.
भारसवाडा. म्हणजे आता वर्षातील सहा महिने तुम्हाला घर सोडून बाहेर राहावं लागतं.
हां, बाहेर राहावं लागतंय.
हां हां. कुठं राहावं लागतं, काय तुम्हाला अडचणी येतात का राहताना?
अडचणी काय, पावसा पाण्याची आळ आलं की त्या कोपेमध्ये समजा पाणीच येतंय.
हं, हं, हं.
खूप अडचणी असतात.
हं, हं. तुम्ही म्हणलात की आठ वर्षे मी ऊसतोडीचं काम केलंय, इथून पुढं बी ऊसतोडीचंच काम करणार आहात का आपल्या ले- मुलाबाळांना काय सांगणार आहेत?
हो.
मुलाबाळांना काय सांगताल या ऊसतोडीचं काम?
आता त्याच्या शि ते शिक्षणासाठी काम तर करावं लागणार सर.
हं, हं.
त्याच्यासाठी क- ऊसतोडी.
शिक्षण काय चालू आहे मुलाचं?
मुलाचं काय, लहान लहान मुलं येतं समजा, अजून तिन्ही अंगणवाडीतच येतं.
हं. बरोबर.
हम्म.
अडचणी ह्याच, स- उठायचं सकाळी कामाला लागायचं आणि बाकी काय अडचण
हं. हं. सकाळी किती वाजता तुम्ही उठून कामाला लागता?
नाही. आम्ही सहाला उठणं आणि फडात येणं.
सहाला. म्हणजे सकाळी सहाला उठून तुम्हाला ऊस तोडावं लागतं आणि संध्याकाळी सहा वाजेस्तोवर तोडत असताना तुम्ही.
हो, कधी काय
असं ऐकलंय की ऊसतोड कामगारांना रात्री अपरात्री देखील अ, हे ऊसतोडीचं काम करायसाठी यावं लागतं.
भरावं लागत ना ट्रिप भर.
हां. हं.
खूप समस्या आहेत.
हं.
पैसे देऊन म्हणायचं आपणच चोर असं.
हं. हं. हां, हां. म्हणजे पैसे देऊन आपणच चोर याचा अर्थ काय आहे?
कारण
थोडंसं क- सविस्तर.
की कारण तर इतकं क- त्याच्या मागं लागावं लागतंय की त्यानं म्हणलं त्याच्यापेक्षा की बकळ अजून पैसे द्यावं लागतात, कटत नाहीत.
हं. हं, हं,
पुन्हा नाही कटले तर दुसऱ्या वर्षी ते पैसे वापस येत नाहीत.
हं.
मग असं म्हणून म्हणून यंदाच्या सालामध्ये इतकी नुकसान झालेली की पुढल्या वर्षी टोळ्या ट्रॅक्टर मालकं करणं बी मुश्किल आहे.
हं. हं, हं. हं. हं, हं.
कारण तर यंदा खूप ट्रॅक्टर मालकं गार झालेली.
हं.
हा मुकदमा बी समजा म, कोयते पळून गेल्यावर त्या मुकदमावर बी जबाबदारी.
हं. हं. हं, हं.
मग असं त्याच्यामुळं शासनानं स्वतः दखल घेऊन कोयते हे मंजूर आहेत याची शासनानं दखल घ्यावा, तेव्हा हे कारखाने चलतीन, ऊस तुटतीन, नाहीतर ट्रॅक्टर मालकं आता गळालेली इथं.
हं. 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 हं, हं. हं. हं, हं. हं, हं.
टोळी करण्याकरता.
हं.
यंदा बरेच अं, म्हणजे एका एका गावातले पाच पाच ट्रॅक्टर मालक गळून गेलेले.
हं. हं.
लेबर नसल्यामुळंच ऊस हे किती दिवस चालायले, नाहीतर भरपूर लेबर असते तर तीन महिन्याच्या वर कारखाने चलत नव्हते,
हं. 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 हं, हं. पण आता तुम्ही पाहताय की मशीनच्या माध्यमातून देखील ऊसतोडीचं काम होतंय. काय सांगाल तुम्ही, हे मशीन जर आलं भविष्यामध्ये तर ऊसतोड कामगार अ, नष्ट होतील का?
नष्ट होतील.
हं. त्याच्यावर मग तुम्हा तुम तुम्हाला त्याचा काही परिणाम, तुम्हाला अडचण काय सांगाल तुम्ही?
हो, होणार ना, ब बराच होणार. आता गेल्या वर्षीचा अनुभव सांगतो.
हं.
गेल्या वर्षी आपल्याला वाटलं सहा महिने कारखाने चलते आणि ह्या हिशोबानं पैसे दिले, तर ते चार महिन्यामध्ये गुंडाळपट्टी झाली सगळी.
हं. हं. हं, हं. हं, हं.
मग ते पैसे कटले नाही, कोयत्यानं वापसही दिले नाही, आणि ह्या वर्षी आले बी नाही ते, मग दुसरेच करावं लागले.
हं. हं. हं, हं. हं, हं.
ह्या दुसऱ्याला पैसे दुसरेच क- घालावं लागले, त्याच्याकडे ते तिकडेच गेले.
हं, हं. हं.
हे असं आहे, बेजारी खूप व्हायली.
हं.